नमस्कार, मी अपर्णा, Aparna's lifestyle आणि cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. यंदा पासून नवरात्रीला सुरुवात झालेली आहे.
22 सप्टेंबर
या 9 दिवसांमध्ये देवीच्या 9 विविध रूपांची पूजा आपण अगदी मनोभावे करत असतो. नवरात्रीमध्ये विधीपूर्वक दुर्गा देवीची पूजा करून नवरात्रीचा उपवासही केला जातो. नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला खूपच अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कुमारिका असेल किंवा लहान मुली दुर्गा स्वरूप मानून त्यांची पूजाही केली जाते. अशा परिस्थितीत लहान मुलींना घरी बोलावलं जातं आणि आई दुर्गा प्रमाणे तिची पूजा ही केली जाते आणि तिला भेटवस्तू देऊन तिचा मानसन्मान केला जातो. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये कन्यापूजन कसं करावं, कधी करावं, मुली किती वर्षाच्या असाव्यात आणि किती वर्षाच्या मुलींचं पूजन केल्याने तुम्हाला कोणता लाभ होईल, तसंच नवरात्रीमध्ये जर तुम्ही एकापेक्षा अधिक कन्या बोलावणार असाल तर अशा वेळी कन्यापूजनाचा नियम काय आहे आणि कन्यापूजनात अशी कोणती एक वस्तू तुम्हाला कन्येला द्यायची आहे, त्याशिवाय तुमचं कन्यापूजन अपूर्ण मानलं जातं. तर या सर्व संबंधित संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्हाला जर आपले व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरही करा. मंडळी, नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला खूप महत्त्व आहे. हे कन्यापूजन कोणी करावं व कधी करावं, तर नवरात्रीच्या प्रत्येक दिवसाचे महत्त्व वेगवेगळे आहे. त्यानुसार कन्यापूजन नवरात्रीमध्ये केले जाते. तर कन्यापूजन हे जर तुमच्या घरात घटस्थापना केली असेल किंवा नसेल, तुम्ही जर घरात अखंड दिवा प्रज्वलित केला असेल, तुमच्या गावाकडे घटस्थापना केली असेल आणि तुम्ही जर शहरी भागात राहत असाल, तिथे तुम्ही सेवा करत असाल किंवा नसाल, तरीही नवरात्रीच्या या पवित्र दिवसांमध्ये माता दुर्गा सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये वास करते. त्यामुळे देवीला प्रसन्न करण्यासाठी एकतरी कन्येला आपण घरी बोलावून तिचे पूजन मनोभावे करावे. तिला यथाशक्ती भेटवस्तू द्यावी, गोडाधोडाचा पदार्थ बनवून तिला खाऊ घालावा. हे कन्यापूजन आपण आपल्या रूढी परंपरा असतील त्यानुसार करावं. नवरात्रीत अष्टमी तिथीला कन्यापूजन केलं जातं. काही घरांमध्ये नवरात्रीचे 9 दिवस उपवास केले जातात. अशा घरात अष्टमीचा दिवस उपवास पकडून मग दुसऱ्या दिवशी म्हणजेच नवमीच्या दिवशी कन्यापूजन हे केलं जातं आणि त्यानंतर नवरात्रीचा उपवास सोडला जातो. तुमच्या घरात ज्या पद्धतीने कन्यापूजन करत असतील म्हणजे अष्टमी किंवा नवमीला तसं तुम्ही करू शकता. तुम्ही पहिल्यांदाच जर कन्यापूजन करत असाल तर तुम्ही तुमच्या घरी जे ज्येष्ठ मंडळी असतील त्यांना विचारून त्यानुसार आपण कन्यापूजनाचं आचरण हे करावं. मुलींना देवीचं रूप मानलं जातं. असं म्हटलं जातं की या दिवशी कन्यांना भोजन दिल्याने त्यांचा यथाशक्ती मानसन्मान केल्याने घरात सुख, शांती, वैभव, प्रतिष्ठा यामध्ये वृद्धी होते. कन्यापूजनाला तसं तर 10 वर्षाखालील मुली ह्या असायला हव्यात. 10 वर्षाच्या आतील मुली कुमारिका असतात. अशाच मुलींना कन्यापूजनासाठी बोलावलं जातं. ज्यांचा मासिक धर्म आलेला आहे त्या मुली कन्यापूजनाला चालत नाहीत. आणि जर तुमच्या घरामध्ये तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ केले असतील, तुम्ही एक जरी पाठ केला असेल किंवा पारायण केलं असेल तरीही तुम्हाला अष्टमीच्या दिवशी घरामध्ये हवन हे करावंच लागेल. हवन कसं करावं याचाही व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड हा केला जाईल. अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या साहित्यामध्ये हवन आपण करू शकतो. तोही व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर हा अपलोड होईल. अष्टमीचा किंवा नवमीच्या दिवशी तुम्ही एक कुमारिका मुलीची आणि एक सवाष्ण स्त्रीची पूजा करावी आणि तिचा मानसन्मान करावा. तसं तर नवरात्रीत 9 मुली घरी बोलावल्या जातात. आजकाल एवढ्या मुली अष्टमी नवमीला मिळतीलच असं काही नाही, कारण प्रत्येक घरामध्ये हे पूजन केलं जातं. त्यामुळे एक जरी कन्या तुम्हाला मिळाली तरी चालेल. आणि असं काही नाही कन्या बाहेरचीच असली पाहिजे असं काही नाही, घरातली कन्याही तुम्ही घेऊ शकता आणि पूजन मनोभावे करावे. 10 वर्षाच्या आतील मुली मिळाल्या तर 9 मुलींना बोलावून त्यांचे पूजन तुम्ही करू शकता. असे केल्याने तुमचे सर्व प्रकारचे दोष दूर होतात. आणि कन्या नाहीच मिळाल्या तर एका कन्येलाही तुम्ही यथाशक्ती पूजन केलं तरीही चालेल. एकापेक्षा जास्त मुलींना बोलावलं तर कन्येच्या वयाप्रमाणे कोणते लाभ होतात आणि एकापेक्षा अधिक मुली घरी बोलावणार असाल तर कोणती अशी चूक करू नये आणि त्या पूजेचा एक अतिशय महत्त्वाचा नियमही आपण थोडक्यात जाणून घेऊयात. कन्यापूजन करताना देवी भगवतीचा आशीर्वाद भरभरून मिळावा यासाठी कन्यांमध्ये आदिशक्तीचा वास असतो. तुम्ही जर 1 वर्षाच्या कन्येला पूजनासाठी बोलावलं तर अशा कन्येचं पूजन केल्याने तुम्हाला मोक्ष भोगप्राप्ती मिळते. जर 2 वर्षाची कन्या तुम्ही कन्यापूजनासाठी बोलावली तर अशा कन्येचे पूजन केल्याने घरातील दारिद्र्य हे दूर होतं आणि ऐश्वर्य प्राप्ती मोठ्या प्रमाणात होते. 3 वर्षाच्या कन्येला त्रिमूर्ती स्वरूपात ती असते. अशा कन्येचं पूजन केल्याने धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष प्राप्त होतो. 4 वर्षाच्या कन्येला कल्याणी असं संबोधन केलं जातं. तिचं पूजन केल्याने तुम्हाला राजप्राप्ती होते. त्यानंतर 5 वर्षाच्या कन्येचं पूजन जर तुम्ही केलं तर त्या कन्येला रोहिणी असं म्हटलं जातं. तिचं पूजन केल्याने तुम्हाला विद्याप्राप्ती होते. 6 वर्षाची कन्या कालिका तिला म्हटलं जातं. तिचं पूजन केल्याने तुम्हाला शतकर्म प्राप्ती होते. 7 वर्षाच्या कन्येचं पूजन तुम्ही जर केलं तर तिचं रूप चंडिकेचं असतं. तिच्या पूजनाने तुम्हाला राजप्राप्ती तसेच भोगप्राप्ती आणि वेगवेगळे लाभही प्राप्त होतात. 8 वर्षाची कन्या शांभवी असते. तिचं पूजन केल्याने तुम्हाला संतती प्राप्त होते. 9 वर्षाच्या कन्येचं पूजन केल्यास पृथ्वीवरील राज्य मिळवून देण्यासाठी तुम्हाला सहाय्य ठरतं आणि अशा कन्येचं पूजन दुर्गा देवीच्या पूजनासमान मानलं जातं. त्यानंतर 10 वर्षाची मुलगी सुभद्रा असते. अशा मुलीचं पूजन केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तर मंडळी, अशा प्रकारे कन्यांच्या वयाप्रमाणे मिळणारे लाभ आपण थोडक्यात पाहिले. तर या वयातल्या मुली जर तुम्हाला पूजनासाठी मिळाल्या तर अतिशय उत्तम आणि तुम्ही 9 कन्याही बोलवणार असाल तरीही त्या 10 वर्षाच्या आतीलच आपण बोलवायच्या आहेत. तर कन्यापूजन कसं करावं तेही आपण थोडक्यात जाणून घेऊयात. मुली जर तुम्ही घरी बोलावणार असाल तर त्यांच्यासोबत एक मुलगाही बोलवावा. या कन्यांसोबत पूजनाला त्या मुलालाही बसवायचं आहे. त्याचीही पूजा करून त्यालाही यथाशक्ती भोजन तसेच भेटवस्तूही द्यावी. आदिशक्तीच्या पूजेसोबत हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. आदिशक्तीच्या सेवा आणि सुरक्षेसाठी भगवान शंकर यांनी प्रत्येक शक्तिपीठासह एक एक भैरवसुद्धा नेमलेले आहेत. यासाठी देवीसोबतच भैरवांची पूजा करणं तितकंच गरजेचं आहे. पण तुम्ही घरातील एक कन्येचं पूजन जर करणार असाल तर मुलाला नाही बोलवलं तरीही चालेल. पण जर तुम्ही 5, 7, 9 अशा कन्या बोलवणार असाल तर देवीच्या 9 रूपांची पूजा यावेळी होत असते. मात्र एक भैरव पण तुम्ही आवर्जून बोलवावा व त्याचेही पूजन यथाशक्ती मनोभावे करावे. त्याशिवाय कन्यापूजन अपूर्ण मानले जाते. त्यामुळे 5, 7, 9 तुम्ही कन्या जर बोलवणार असाल तर त्यासोबत एक भैरव म्हणजे एक मुलगाही पूजेमध्ये बसवावा. कन्यापूजन करत असताना काही भेटवस्तू कन्यांना आपण आवर्जून द्यायच्या आहेत. त्या स्वरूपातही मुलींसाठी एक भेटवस्तू आपण आवर्जून आणावी. दुर्गा सप्तशती पाठ तुम्ही केले असतील, घरात अखंड दिवा लावला असेल व तुमची इच्छा असेल तर तुम्ही 9 कन्यांना बोलवलं तरीही चालेल. आणि एवढ्या कन्या जर तुम्हाला इझिली नाही मिळाल्या तर जेवढ्या कन्या तुम्हाला मिळतील तेवढ्यांचं पूजन तुम्ही करावं आणि उरलेल्या मुलींचं अन्न गाईला खाऊ घालावं. नवरात्रीच्या 9 दिवस देवी पृथ्वीवर आलेली असते. या जागृत दिवसांमध्ये तिचा वास सर्वत्र हा असतो. या 9 दिवसात तिची सेवा उपासना केल्यानंतर तिची पाठवणी करत असताना तिला यथाशक्ती मानसन्मान हा तिचा व्हायलाच पाहिजे. त्यामुळे आपल्याला नवरात्रीच्या व्रताची सांगता ही करायची असते. तर कन्यापूजन करताना कोणती अशी भेटवस्तू आहे जी आपण कन्येला द्यायची आहे तर आपण त्यांना आवडणाऱ्या वस्तू हे भेट देतच असतो. पण जेव्हा या कन्येचं आदिशक्ती स्वरूप आपण त्यांना समजतो अशा वेळी एक अतिशय महत्त्वाची वस्तू कन्येला आपण द्यायची आहे.
आणि ती दिल्यावरच आपलं कन्यापूजन हे संपूर्ण फळ देणारं ठरतं. सर्वात आधी तुम्ही कन्यापूजन करणार आहात तिथं चौरंग किंवा पाट मांडावा किंवा तुम्ही आसन टाकलं तरीही चालेल. सर्वात आधी आपण त्यांचं पाद्यपूजन करणार आहोत, म्हणजेच एका तामणामध्ये त्यांचे आपण पाय धुणार आहोत. जर एकापेक्षा अधिक जे आपण पाय धुणार आहोत, जर एकापेक्षा अधिक मुलींना तुम्ही बोलावणार असाल तर तामणातच त्यांचे पाय हे धुवावेत. जसं की वर सांगितल्याप्रमाणे 2 ते 10 वर्षाच्या मुली या देवीच्या स्वरूप असतात, त्यामुळे या तामणातच त्यांचा आपण पाय धुवावे. त्यानंतर कन्येला चौरंगावर किंवा आसनावर बसवून तिच्या डोक्यावर चुनरी द्यावी, डोक्यावर ती आपण ठेवावी. लाल रंग मातेला अतिशय प्रिय आहे. त्यानंतर आपण त्या कुमारिकांचं पाद्यपूजन म्हणजेच तामणात त्यांचे पाय धुवावेत. नवरात्रीच्या काळात कन्या ही एक सुप्त ऊर्जेचं प्रतीक असल्याचं म्हटलं जातं. तिच्या पूजेने ही ऊर्जा अधिक सक्रिय होते. तसेच तिची पूजा केल्याने सर्व देवतांचे आशीर्वाद व कृपा आपल्याला प्राप्त होते. कन्यापूजन करत असताना कन्यांचे पाय दूध किंवा गंगाजलाने आपण धुवू शकतो. त्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून घ्यावं आणि त्यावर आपण देवी स्वरूप त्यांना मानून त्यांच्या पायावर कुंकवाने स्वस्तिक काढावं. कन्यापूजन हे नवरात्रीच्या दरम्यान कधीही करता येतं, मात्र बहुतांश लोक हे अष्टमी किंवा नवमीला करत असतात. ते देवीचं रूप मानलं जाणाऱ्या कन्येचं पूजन केल्याशिवाय नवरात्र उत्सवाचे पूजन अपूर्ण मानलं जातं. काही लोक उपवासाच्या अखेरच्या दिवशी म्हणजेच नवमीच्या दिवशी कन्यापूजन करतात. कन्यापूजनाच्या वेळेस देवी भगवतीचा आशीर्वाद भरभरून मिळावा, आदिशक्तीचा वास आपल्या घरात अखंड राहावा यासाठी कन्यापूजन हे केलं जातं. कन्यापूजन करताना कन्येचं वय हे 2 ते 10 वर्ष वयातले असले तर अतिशय उत्तम. मुलींचा जन्म होऊन 1 वर्ष झाले असल्यास तिला कुमारिका म्हणून संबोधन केलं जातं. 2 वर्षाची झाली असल्यास कुमारी म्हटलं जातं. 3 वर्षाची झाल्यास त्रिमूर्ती, तसंच 4 वर्षाची झाल्यास कल्याणी आणि 5 वर्षाची झाल्यास तिला रोहिणी म्हटलं जातं आणि 6 वर्षाची कालिका मानली जाते. तसेच 7 वर्षाची चंडिका म्हणून ओळखली जाते आणि 8 वर्षाची सांभवी असं तिला म्हटलं जातं आणि 9 वर्षाची जर कन्या असेल तर तिला दुर्गा असं संबोधन हे केलं जातं आणि 10 वर्षाची मुलगी असेल तर तिला सुभद्रा म्हणून संबोधन हे केलं जातं. पायांचं पूजन झाल्यावर कन्येला आपण औक्षण करावं. त्यांच्या डोक्यावर आपण लाल चुनरी देऊन हळदी कुंकू अक्षदा लावून औक्षण करावं. त्यांना फूल अर्पण करावं किंवा तुम्ही गजरा वेणी आणली असेल तर ती त्यांना अर्पण करावी. त्यानंतर फळं, रुमाल, मेकअपचा सामान किंवा तुम्ही शैक्षणिक साहित्य काही आणलं असेल, जेही तुम्ही यथाशक्ती आणलं असेल ते त्यांना द्यायचं आहे. त्यानंतर जे आपण गोडाधोडाचं जेवण बनवलं असेल ते त्यांना यथाशक्ती द्यावं आणि त्यांचा पाया पडून आशीर्वाद घ्यावा.
पूर्ण विधीपूर्वक कन्यापूजन केल्याने नवरात्री उत्सवाचे पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होतं. कन्यापूजन हे अष्टमी तिथीलाच करतात, पण अष्टमी तिथीला देवीचा उपवास असतो म्हणून बरेच जण नवमीला कन्यांना जेवायला बोलवतात. काही जण अष्टमीला कन्यापूजन करतात. 1, 3, 5, 7, 9 अशा स्वरूपात कन्या घरी बोलावून त्यांना पुरी, हलवा, खीर तसेच असा सागर संगीताचा स्वयंपाक केला जातो आणि देवीला नैवेद्य हा दाखवला जातो. त्याचबरोबर फळंही दिले जातात आणि आपापल्या क्षमतेनुसार भेटवस्तूही दिली जाते आणि सर्व कन्यांच्या पायाला स्पर्श करून आपण आशीर्वाद घ्यावा. आपल्या प्रथे परंपरेनुसार कन्यापूजन आपण करावं. नैवेद्य नवमीच्या दिवशीच आपण देत असतो आणि नवमीलाच कन्यापूजनही केलं जातं. जर अष्टमीला तुम्ही कन्यापूजन करत असाल तर कन्येला फळं, दूध देऊ शकता. फक्त कन्येला जेवण न देता अल्पोपहार द्यावा, कारण अष्टमीला मातेचा उपवास असतो असं सांगितलं जातं. त्यासोबतच तुम्ही भेटवस्तूही देऊ शकता. मुलींना आवडणाऱ्या वस्तू जसं की बांगड्या, नेकलेस, क्लचर, हेअरपिन किंवा मग मेकअपचं जे साहित्य त्यांना आवडत असेल किंवा मग मेहंदीचे कोनही आपण देऊ शकतो. जर तुम्ही 3, 5, 7, 9 अशा कन्या बोलवल्या असतील तर तेवढ्या वस्तू आणाव्यात आणि एकाच कन्येचं पूजन करणार असाल तर तिच्या आवडीच्या वस्तू तिला द्याव्यात. त्यासोबतच एक फळही द्यावं. आणि अष्टमीला जर कन्यापूजन केलं तर त्या दिवशी देवीचा उपवास असतो म्हणून अष्टमीला अल्पोपहारच दिला जातो, जसं की दूध, फळं असं आपण कन्यांना द्यावं. आणि नवमीला जर उपवास करत असाल, कारण नवमीला उपवास सुटतो म्हणून पुरणपोळी किंवा पुरी, खीर, शिरा, चण्याची भाजी असा सागरस नैवेद्य बनवून देवीला जेवू घातलं जातं. तर शेवटची महत्त्वाची गोष्ट म्हणजे कन्येला श्रीफळ द्यावं आणि त्यावर 1 रुपयाचं नाणंही ठेवावं. तुम्ही कितीही भेटवस्तू द्या, पण जर श्रीफळ व दक्षिणा म्हणा किंवा नाणे देऊन कन्यापूजन पूर्ण करावं, कारण याशिवाय कन्यापूजन अपूर्ण मानलं जातं. आणि तुम्ही कितीही कन्या बोलवा, एकालाच हे श्रीफळ व नाणं द्यावं. आणि ज्या कन्येला हे श्रीफळ तुम्ही दिलं त्यांनी घरी नेऊन ते फोडून प्रसाद ग्रहण केला तरीही चालेल. बाकी कन्येचं पूजन आपण फक्त करावं आणि भेटवस्तू त्यांना द्याव्यात. आणि अशा प्रकारे केलेली सेवा देवीच्या चरणी अर्पण करावी आणि मनोभावे कन्यांना नमस्कार करावा. आणि काही चुकलं असेल तर क्षमायाचनाही करून घ्यावी. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे कन्यापूजन कसं करावं याविषयी आपण आज संपूर्ण माहितीही पाहिलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.